हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे सायंकाळचे वाजले आहेत पाच. मी मारत आहे झाडू. असं म्हणतात की सायंकाळच्या वेळी लक्ष्मी येण्याच्या वेळेच्या अगोदर आपलं घर आणि अंगण साफसुथरं असावं. तर मी घर झाडू मारून घेतलं, अंगण पण झाडू मारलेलं आहे. त्याचबरोबर बाहेरचा जो काही कचरा, आता खूप सारा कचरा सुद्धा अंगणामध्ये जमा होतो. मुलं घरी आहेत, चॉकलेटचे कागद ते पेप्स्या वगैरे खातात, ते कुरकुरे खातात आणि सगळं असं बाहेर अंगणामध्ये ना जमा होतो. तो सुद्धा मी कचरा वेचून घेतला, ते काही मी तुम्हाला दाखवलेलं नाहीये. तर असो आता ना हा मला सांगायचं होतं, काल मी आजच्या ब्लॉगमध्येच ना काल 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 जी रेसिपी शेअर केलेली होती, म्हणजे जो काही मसाला मी तयार केलेला होता तो मी आजच्याच ह्या ब्लॉगमध्ये तयार केलेला आहे, जो की मी तुम्हाला सेपरेट अशी रेसिपी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. ती म्हटलं आपल्या चॅनलवरती अशी सेपरेट मसाला रेसिपी असावी, जेणेकरून नवीन ताई जो कोणी येतील तर त्यांना सेपरेट अशी रेसिपी चॅनलवरती मिळून जाईल. जर तो कोणी व्हिडिओ पाहिला नसेल तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर चला मी असंच बघा मसाल्याची तयारी केली होती. सगळं असं घर वगैरे झाडू मारून घेतलं. आपला किचन ओटा आहे, इकडे तिकडे थोडंसं दुपारचं मुलांनी खाल्लेलं पिलेलं जे काय असतं ते पण किचन ओट्यावरचं सगळं पुसून घेतलं, दूध गरम केलं आणि चहा वगैरे ठेवलेला आहे. त्यानंतर आम्ही बाहेर गेलो होतो तर येताना मी टोमॅटो घेऊन आलेले, लाल बुंद असे मला टोमॅटो दिसले. तर चला म्हटलं टोमॅटो माझ्या फ्रीजमधले संपलेले होते, तर मी येताना टोमॅटो घेऊन आलेले. तर आज मी ताईंना सांगायचं विसरून गेले, बाहेर गेले होते, त्यामुळे ब्लॉग स्टार्ट करायला पण आज पाच वाजलेल्या होत्या. पाच वाजल्यानंतर हा मी ब्लॉग स्टार्ट केला होता. तर चला म्हटलं काय शेअर करावं आज संध्याकाळी तुम्हाला. तर म्हटलं चला आज मसाला एक छान असे मसालाच बनवून दाखवते, जो की आपल्याला घाई गडबडीमध्ये बऱ्याच वेळा आपण हॉटेलसारख्या भाज्या म्हणजे पनीर वगैरे असं बनवतो आणि त्यावेळेस आपल्या घरामध्ये मसाला जर रेडी असेल, तयार असेल तर पटकन ती भाजी बनवता येते. किंवा असं वेगवेगळ्या पद्धती छोले असतील किंवा आपण पुरी भाजीची भाजी बनवतो, बटाटा भाजी असेल, कोणती पण असं जे काही वाटण बनवून भाजी बनवायची असते त्या भाजीसाठी जो काही मसाला आहे तो जर मसाला आपण एकदम असा स्टोअर करून ठेवला एक महिन्याभराचा तर आपला स्वयंपाक करण्यातला वेळ जो आहे तो पण वाचतो, म्हणजे पटकन अशा भाज्या बनवून होतात. तर म्हणून असाच एक म्हणलं चला मसाला बनवून ठेवावा आणि तो तुमच्याशी शेअर करावा. तर तो मसाल्याची रेसिपी जी आहे तर ती कालच मी शेअर केलेली आहे. आजचा हा जो काय ब्लॉग आहे तो छोटा मोठा बारीक असा तो मी शेअर करते. आजच्या व्हिडिओमध्ये असं फारसं काहीच नाहीये, फक्त ह्या तयार मसाल्यापासून मी तुम्हाला एक छान अशी कढई पनीरची रेसिपी शेअर करणार आहे.
तर ताईनं मी रेकॉर्डिंग करते आणि तुम्हाला चिमण्यांचा आवाज येत असेल, कारण की पार्किंग मध्ये चिमण्या आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मी तिथं पाणी वगैरे त्यांना ठेवते आणि आजूबाजूला थोडंसं तांदूळ वगैरे धान्य आपले दळण वगैरे निवडलेलं असतं ते बाजूला मी टाकत असते, तर तिथे चिमण्या येतात. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तो पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल की आपण पक्ष्यांना खायचा खायला आणि चारा पाणी म्हणजे ठेवलं पाहिजे आपल्या अंगणामध्ये. तर तर मध्येच मी टोमॅटो कांदा वगैरे चिरून ठेवला आणि मध्येच मी बाहेर सुद्धा गेलेली होती. आमच्या ह्यांच्या मित्राच्या म्हणजे त्यांच्या मित्राने असं कोणीतरी गाडी आणलेली होती, त्याची पूजा करायची होती आणि तिकडे पण गेलेले होते. मध्ये तुम्हाला कपाळाला खूप मोठा असं कुंकू सुद्धा दिसत असेल. याच वेळेला ना मी लसूण अद्रकची पेस्ट सुद्धा घरी बनवून ठेवली. बऱ्याच वेळा मी विकतच आणते रेडीमेडचं पॅकेट, आपलं आलं लसूण जिंजर गार्लिक पेस्ट आणते बघा, ते आणून ठेवलं की कधी असं आयत्या वेळेला बरं पडतं. लसूण कधी सोललेलं नसेल तर आलं पण कधी कधी संपलेलं असतं, तर मग आणून ठेवते तिथे पाऊस मोठा. पण आता म्हटलं चला खूप सारा लसूण पण सोलून घेतलाय आणि वेळही होता तसा माझ्याकडे. मग आज फारसा म्हणजे स्वयंपाक पण खूप करायचा नव्हता आणि बाहेर गेलतो तर तिकडून थोडंफार आम्ही खाऊन आलेलो होतो. तर आज म्हटलं हा मसाला बनवलाय तर पनीर कढई पनीर, मग येताना मी पनीर पनीर पण आणलेलं होतं, तर मग कढई पनीरची रेसिपी फक्त शेअर करते तुमच्याशी. आणि एक दोन चार फुलके केलेले होते त्याच्यासोबत खाण्यासाठी. तर म्हणून आता बघा इकडं तो त्याच्या आधीच बघा इकडे ही आलं लसूणची पेस्ट तयार करून ठेवली, म्हणजे घेतीये मिक्सर मधून सुरुवातीला मी फिरवून घेतला, जाडसर वाटलं गेलं होतं. मग पुन्हा म्हटलं ही स्मूथ कशी काय पेस्ट पेस्ट करायची, तर तेल टाकलं त्याच्यामध्ये आणि तेल टाकून पुन्हा अशी स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतली. तर बघा इथे थोडीशी जाडसर पेस्ट दिसते. आणि त्यानंतर मग एक चमचा तेल टाकलं आपला कढईतला तेलाच्या किटलीतला जो काही चमचा आहे तो, आणि फिरवून घेतली तर खूप छान पेस्ट तयार झाली. ती पेस्ट मी बनवून ठेवली फ्रीजला. आणि हे बघा कांदा टोमॅटोचे वाटण आहे ना ते ती पेस्ट बघा मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली होती. एवढी ग्रेव्ही तयार करायला मला दोन तास गेले होते ताईंनो, पण खूप मस्त ही पेस्ट ही ग्रेव्ही म्हणजे हा जो काही मसाला आहे ना बनवून ठेवा ताईंनो, खरंच त्याच्या भन्नाट भाज्या होतात. मुलांच्या टिफिन पण नाही येत आता ह्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, पण आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सुद्धा बघा आले गेले पाहुणे असतात किंवा काहीतरी वेगळं खायचं असतं, मग त्यावेळेस सुद्धा असा मसाला तयार करून घरात ठेवलेला असला की झटपट पटकन बनवता येतो. आता हल्ली किचन मध्ये काम करायचं म्हटलं ना खूप गरम होतो आणि एवढा वेळ कोण उभा राहणार, मग त्यापेक्षा ना असं दुपारच्या वेळेमध्ये किंवा तुम्हाला भेटेल त्या रिकाम्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये, हवाबंद डब्यामध्ये आरामात सात आठ दिवस किंवा त्याही पेक्षा जास्त दिवस राहू शकतो. तेलाचं प्रमाण जर जास्त वाढवलं तर एवढा मसाला तयार करण्यासाठी जर तुम्ही पावशेर किंवा अर्धा किलोच्या हिशोबाने जर तेल वापरलं तर ना खूप छान मस्त हा मसाला तयार होतो. तर चला तो मसाला तयार झालाय. आता इकडे आपण कढई पनीरची रेसिपी शेअर करते. कढई ठेवले, लसूण अद्रकची पेस्ट हे बघा मी अशी बनवून घेतलेली आहे. स्मूथ घरी बनवलेली पेस्टचा काय मस्त वास आणि फ्लेवर जो काय आहे तो मस्त आला होता. आणि परतून घेतली, हलकीशी परतायची, लसूण आले लसूण पेस्ट लगेच परतली जाते. आणि त्यामध्ये लगेच टाकलेला आहे बघा आपला पनीर मसाला टाकलेला आहे, तो पण मिक्स करून घेतला आणि बारीक गॅसवरच हे परतून घ्यायचंय. आणि एक सेकंद एक मिनिट भर सुद्धा नाही, हलकसं परतून घ्यायचं. आणि त्यामध्ये टाकायचं आहे लगेच जे की आपण कढई पनीर करतोय तर त्यासाठी मस्त असा भाज्या म्हणजे शिमला मिरची आणि कांदा. तर कांदा आणि शिमला मिरची थोडंसं मोठं चिरलेलं आहे आणि ते पण हलकंसं परतून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा फक्त घालवायचा आहे, शिजवायचं नाही पूर्ण असं. आणि त्यामध्ये लगेच पनीरचे क्यूब टाकायचे आहेत असे बारीक बारीक कट केलेले, किंवा मोठे पण ठेवू शकता. आणि पनीर तुम्हाला थोडंसं फ्राय करून जरी घ्यायचे असले तरी घेऊ शकता. मला ना फ्राय केलेले पनीर अजिबात म्हणजे असं आवडत नाहीये, असेच पनीर छान वाटतं. तर पनीर सुद्धा ह्याच्याबरोबर मी मस्त मिक्स करून घेतला. आणि त्यामध्ये तयार मसाला जो आहे आपल्या जितपत हा भाजी करायची आहे किंवा भाजी कितपत दाटसर बनवायची आहे किंवा किती बनवायची आहे त्या हिशोबाने मग तो मसाला ऍड करायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता मस्तपैकी कढई पनीर दिसतंय का नाही बघा. आता त्यामध्ये ना रिफ्रेश साठी म्हणजे असं जास्त चांगला असा कलर येण्यासाठी ना थोडीशी वरून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परत आपली कोथिंबीर टाकायची आहे, एक छान असा फ्लेवर पण येतो कोथिंबीरने आणि ते दिसायला पण भाजी सुरेख दिसते. चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपला सिक्रेट मसाला याच्याबरोबर वापरायचा आहे, जो की मी घरी तयार केलेला आहे तो गरम मसाला. तुम्ही प्रत्येक भाजी कोणतीही भाजी बनवा पण गरम मसाला मग रेडीमेड आणा किंवा मग घरी तयार केलेला सुद्धा, पण गरम मसाला जो की गरम मसाला खडे मसाले वाटून केलेला गरम मसाला तर तो थोडासा भाजीवरती असा भाजी तयार झाल्यानंतर असा वरून एक चमच्याभर टाकून द्यायचा. आणि तर त्या भाजीची चव आहे ना ताईनो खरंच खूप मस्त लागते. आणि ही कढई पनीर बघा आपलं तयार झालेलं आहे. वरून आणखी मी मोठी मोठी अशी कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी हॉटेल सारखं आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर ती बाजूला ठेवली आणि मी रोट्या करून घेतल्या. रोट्याची मस्त अशी रोट्या कशा बनवायच्या अगदी पद्धतशीर मी नंतर एक व्हिडिओ छान असं शेअर करून तुम्हाला. सध्या बघा आज मी अशाच रोट्या बनवलेल्या होत्या, मला काही ते रोट्या वगैरे येत नाहीयेत, पण तरी पण एक युट्यूबरचा व्हिडिओ वगैरे मी पाहिले त्यानंतर आणि म्हटलं चला मग नंतर मी तुमच्याशी शेअर करेन. तर आता हे ह्या वेळेला मग मी तेल लावून अशा रोट्या बनवून घेतलेल्या होत्या. गव्हाचंच पीठ आपलं चपातीचंच बनवून घेतलेलं होतं आणि त्याच पिठाच्या गव्हाच्या पिठाच्या मी ह्या रोट्या बनवलेल्या आहेत. तर पनीरची कढई पनीर आणि ह्या रोट्या म्हटलं चला छान लागतील खायला. मुलांचं तर जेवण चालू होतं, मुलांना खूप भाजी आवडली होती, तो मसाला पण खूप आवडला होता. मसाला बनवत असताना घरामध्ये सगळीकडे वास सुटलेला होता, बाहेर सुद्धा वास जात होता. असं म्हणत होते की ताई तुमच्या घरामध्ये काय हॉटेल सारख्या भाजी मस्त मस्त चाललेले आहेत, काय चाललंय जेवण वगैरे, तर इतका छान वास सुटलेला होता. आणि हे फुलके, काय फुलके रोटी काय म्हणायचं ते म्हणत आहे ना, तर ते मी बनवून घेतले. मुलं इकडे जेवण चालू त्यामुळे टोपल्यात काय रोट्या राहत नव्हत्या. तर असो, इकडे मी सगळ्या रोट्या, खूप साऱ्या रोट्या बनवून घेतल्या होत्या. म्हटलं थोड्याच बनवायच्या, पण अगदी टोपला भर अशा रोट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर भाजी इतकी छान झाली होती की त्या भाजी बरोबर ना ही रोट्या खायला खूप भारी लागत होत्या. आणि त्यासोबत ना मी एक रस्सा भाजी पण बनवलेली होती, जी की पनीरची, कढई पनीर मधलं थोडं पनीर काढून घेतलं, त्यामध्ये मसाला तर आपला रेडी होता, तो मसाला टाकून एक मस्त अशी रस्सा भाजी बनवली आणि दोन तीन चपात्या पण बनवून घेतल्या. भाजी इतकी सुंदर झाली की सगळेजण जेवायला बसल्यानंतर पोटभर जेवले.
झाला का नाही स्वयंपाक?
झालाय झालाय, थोडा राहिलाय. एवढे लास्ट चपाती येत आहे ना बघा, आता मोठ्या दोनच चपात्या केल्या आणि बाकीचे सगळे फुलके रोट्या काय तुम्हाला म्हणायचं ते म्हणा. आणि ही अशी एक रस्सा भाजी पण केली बघा पनीरची. आणि आपला पनीर कढई पनीर टिक्का आहे आणि तिकडे हा मसाला इकडे हा थंड झाला, आता भरून ठेवायचा.
हा तयार मसाला मी किचन ओटा वगैरे आवरल्यानंतर मग भरून ठेवला फ्रीजमध्ये. आणि त्याआधी बघा ही थाळी तुम्हाला दाखवते आज संध्याकाळची. तर सॅलड घेतले, कांदा, टोमॅटो, लिंबू, काकडी आणि मस्त अशी रस्सा भाजी. मुलांचं जेवण झालं होतं, आमच्या दोघांचं जेवण बाकी होतं. कढई पनीर आणि आपली साधे पनीरची भाजी अशा दोन्ही भाज्या होत्या. आणि पनीर हे बनवताना ना त्याच्यामध्ये मलाई, दुधावरची साई वगैरे फेटून टाकू शकता. मी हे गडबडीत बनवलेलं होतं, पण इतकं छान मस्त टेस्टी झालेलं होतं ना, लय भन्नाट. कढई पनीरची टेस्ट मात्र खूप छान झालेली होती. तर असं जेवण वगैरे झालं आणि भांड्यांचा पसारा मात्र खूप सारा पडलेला होता. आणि किचन मध्ये काम करताना आता ना खूप गरम होतंय, त्यामुळे मग चेंज केलं. म्हटलं चला साडीवर काही नकोच, भांडे वगैरे घासायला तर काय होणार शक्यच नाहीये. आणि उशीर इतका झालेला होता ताईंनो, तो मसाला बनवण्यात माझा दोन तास गेले. त्यानंतर परत जसं म्हटलं मी गाडीची पूजा करायला मी बाहेर गेलते, तिथे तिकडे पण बराच वेळ गेला माझा. आणि तिथून आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे आणि खूप उशीर झाला आता. आणि हे पण I P L वगैरे बघत बसलेले आता टीव्हीला ते चालूच आहे मॅच. तर मुलं हे सगळं जागेच असतात. आणि आता उन्हाळ्याचे खूप म्हणजे सगळेच लोक अकरा बारा वाजेपर्यंत जागेच राहतात. तर असं त्यामुळे काही एवढं फारसं उशीर झाला असं वाटत नव्हतं. पण मला कसं दहा वाजेपर्यंत सगळी कामं आवरून निवांत बसलेलं बसलं की बरं वाटतं, किंवा झोप म्हणजे दहा वाजेपर्यंत मी तर झोपतेच ताई मग. पण मला अकरा दहाच्या पुढे जर टायमिंग गेलं, अकरा वगैरे वाजला किंवा असं वाटतं खूप उशीर झाला की काय. पण असं आज जरा उशिरा झालेला, बाराच वाजलेले मला आज सगळं आवरून झोपायला. तर आता बघा सगळं भांडे वगैरे घासून घेतले आणि किचन ओटा सगळं असं आवरून घेत आहे. आता काय बनवलं ना तर सगळीकडे टाईलवर, गॅस शेगडी, किचन ओटा सगळं खराब होतं आणि मग ते सगळं असं आवरायला पण वेळ जातो. पण एकदा असं स्वच्छ आवरून ठेवलं आपल्या नेहमीप्रमाणे रोजचं की बरं वाटतं, नाहीतर मग तसाच पसारा ठेवून जर असं बघून सकाळ आवरता येईल. मुलांना आता सुट्ट्याच आहे, सकाळी उठल्यानंतर काही काम आहे, मग आता राहू दे, सकाळ किचन ओटा आवरूया. तर काही मग असं काही करायचं नाही, जेव्हाच्या तेव्हा सगळी कामं करायची. म्हणजे सकाळी उठल्यानंतर सुद्धा हा किचन ओटा फ्रेश पाहिल्यानंतर खूप छान वाटतं काम करायला, एक नवीनच एनर्जी भेटते आणि नवीन दिवसाची सुरुवात ही छान होते. तर असं ताईंना आता व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना शुभरात्री.